आमडी उड्डाण पुलावर पहाटेचा भीषण अपघात. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील आमडी उड्डाण पुलावर पहाटेच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने एका अनोळखी व्यक्तीस जोरदार धडक देत चिरडून टाकले. या अपघातात त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याची चर्चा परिसरात आहे. मात्र अद्याप त्याची ओळख पटलेली नाही. पहाटे अचानक धडक बसल्याने त्याचा देह गंभीर स्वरूपात विद्रूप झाला होता. घटनेची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा कर्मचारी तसेच रामटेक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठवण्यात आलाय. अज्ञात वाहन चालकाविरुद्ध प्रकरण नोंदवण्यात आले असून रामटेक पोलीस अधिक तपास करीत आहे. तर उड्डाण पुलावरून जाणाऱ्या वाहनांचे सीसीटीव्ही फुटेज तपासून वाहनाची आणि चालकाची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.